सांगतो तुम्हाला आदरणीय साहेबच म्हणून की तुम्ही जरा हिशोबानं होऊ द्या, सबुरीनं होऊ द्या, नका घाई करू. तुम्हाला किती घाई झाली लोकसभेत सांगितलं होतं, त्यांना एवढी घाई झाली, एवढी घाई झाली की ज्या दिवशी पहिल्या गोपीनाथ गडावरल्या भाषणात तुम्ही मला 3 शब्द वापरले, सर्व मीडियाला मी सांगितलं होतं, या 3 शब्दावर मी निवडणूक लढणार आणि नेहमी तसं त्याच्यानंतर सांगितलं की तुम्हाला एवढी घाई झाली असं बोलून तुम्हाला तुमच्या बहिणीचा पराजय बघणे त्यांना झाली होती. आदरणीय ताई साहेबांची चूक नाही, ह्यांची चूक आहे. तर कशाला वाचता? आता काय चाललंय? आम्हाला सगळं काही बोलायला लावू नका. मी पहिल्यांदा एवढं बोललोय, वाटतंय थांबव, तुम्ही उद्या बाईट देणारच माझ्या विरोधात, त्याला उत्तर, त्याच्यानंतर कसं देतो उत्तर ते बघू. काय करा, काय नाही. सुरुवात Ambajogai नगरीतून मी केली. मी समजावून सांगितलं एकदा, दोनदा, तीनदा, दहादा. आज मी पण बीड जिल्ह्याचा लोकप्रतिनिधी आहे आणि सर्वात मोठं पद माझं आहे. बजरंग सोनवणे झाट की पट्टी आहे, पण खासदार आहे आणि या खासदाराचा भावना जागा आम्ही पदाचा सन्मान करतो. संस्कृती आमच्यात आहे. आमच्या आईवडिलांना, आमच्या सर्व जनतेनं, आमच्या मायबाप ज्यांनी मला राजकीय जन्म दिला त्यांनी मला संस्कार शिकवले, ते संस्कार आम्ही पाळतो आणि पाळणारच झाला. आणि आज तुमच्या सर्वांच्या साक्षीनं मी एक अभिनंदन करणार आहे, ज्या माझ्या समोर प्रतिस्पर्धी म्हणून लोकसभेला उभ्या असणाऱ्या आदरणीय पंकजाताई मुंडे यांचं विधान परिषदेवर काल जी निवड झाली त्याबद्दल तुमच्या सर्वांच्या साक्षीनं मी त्यांचं अभिनंदन करणार आहे. बीड जिल्ह्याला आणखी एक नवीन आमदार मिळाला, विकासामध्ये भर पडली, मला आनंद आहे. मला जेवढं करता येते तेवढं अभिनंदन मी केले. आता पुढचा आला कशी होतं पुढं करू. जाहीर मोठं आपल्याला काय, तुम्ही नेते आहात, तुमचं अभिनंदन करायला काय कमी बरं आहे? माझ्या वतीनं, माझ्या बीड जिल्ह्यातल्या जनतेच्या वतीनं सुद्धा मी तुमचं अभिनंदन करतो, माझ्या पक्षाच्या वतीनं सुद्धा मी तुमचं अभिनंदन करतो. हे माझं काम आहे. आणि आपल्या बीड जिल्ह्यातल्या सर्व जनतेला विनंती करणार आहे की कुठल्या पोस्ट टाकले नाही, कुठं काही वाईट कुठं लिहिलं काही होत नाही. तुम्ही सुद्धा सर्व जर माझ्यावर प्रेम करत असाल, आमच्या पक्षावर करत असाल, आमच्या सर्वावर करत असाल, तर कुठली पोस्ट कुणाच्या विरोधात वाईट टाकू काय होणार आहे? अरे तुम्हाला एवढं चांगलं डोकं दिलं, त्याचा वापर तुम्ही चांगल्या विषयासाठी करा, चांगल्या गोष्टीसाठी करा. आणि जोपर्यंत कुणी समोरचा आपल्यावर काही फेकत नाही तोपर्यंत मारायचा प्रयत्न करूच नका. आणि जर कुणी मारलं फेकलं तर मग बघू आपण काय करायचं. तसं तुम्ही पाळाल अशी अपेक्षा करतो. खूप काय बोललो, खरं तर आज ही स्टेज असं बोलायचं नव्हतं, तर राहावंच नाही गेलं.
किती दिवस सहन करू? एकदा घागर भरली की ती वरून उतरणारच ना. मी ते काय तुम्ही होतेच राहिला, पाणी पाणी उतरली भरली उतरली, तसंच काम एकदा. चला, सर्वांचे आभार मानतो. तुमचा असंच.